जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 1 ऑक्टोबरला मोजे मायणी इथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मोजे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, गुरसाळे मैदानानंतर आपल्याला सर्जा मैदानामध्ये दिसला नव्हता. त्यामुळे सर्जाप्रेमींना खूपच आतुरता लागून राहिली होती, ती म्हणजे सर्जा आता मैदानामध्ये कधी दिसणार याची. तर मित्रांनो, अखेरकार सर्जाप्रेमींची आतुरता संपणार आहे, कारण उद्या आपल्या सर्वांचा लाडका सर्जा मायणी मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मायणी मैदानामध्ये सर्जा येणार, मग सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्याच्या मायणी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पायरा हा बावधनकरांच्या लक्षासोबत असणार आहे. तर मित्रांनो, याआधीसुद्धा विरकरवाडी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा व बावधनकरांचा लक्षा ही जोडी एकत्र पाहिली होती. आणि मित्रांनो, या विरकरवाडी मैदानामध्ये सर्जा आणि लक्षाने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. त्यामुळे नक्कीच उद्याच्या ह्या मायणी मैदानात देखील सर्जा आणि बावधनकरांचा लक्षा तोच पराक्रम करून दाखवतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.